सुरक्षा तुमची, जबाबदारी आमची. राजयोग इंडस्ट्रीजकडून सर्व प्रकारचे कंपाऊंड अगदी योग्य दरात करून मिळेल. एक नंबर क्वालिटीचे काम, तेही कमीत कमी दिवसांमध्ये करण्यासाठी आमच्या कुशल कामगारांची टीम नेहमीच तयार. स्लायडिंग गेट, पोल्ट्री शेड, जनावरांचे शेड, कार पार्किंग शेड आम्ही योग्य दरात करून देतो. तेव्हा आजच संपर्क करा 8793249002. सुरक्षित रहा, आनंदी रहा. कृषी दिनानिमित्त शालेय विद्यार्थी शेताच्या बांधावर, शेती अवजारांचे शेतकऱ्यांकडून मिळाले प्रात्यक्षिक. मोराळे येथील शेतकऱ्यांच्या अनोख्या उपक्रमास कृषी विभाग व पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांची खास उपस्थिती. आज 1 जुलै महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या जयंतीचा दिवस कृषी दिन म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. त्यामुळे आज कृषी दिनानिमित्त पलूस तालुक्यात मोराळे गावातील शेतकऱ्यांनी एक अनोख्या उपक्रमाचं आयोजन केलं होतं. ग्रामीण भागातील शालेय विद्यार्थ्यांना बालपणापासूनच या जगाचा पोशिंदा शेतकरी, त्याचे जीवनमान आणि त्याचे कष्ट व तो कोणकोणती साधने वापरून शेती करतो याची प्रत्यक्ष प्रात्यक्षिक शेताच्या बांधावर आयोजित केली गेली. यासाठी जिल्हा परिषद शाळा मोराळे येथील इयत्ता पहिली ते सातवीमधील सर्व विद्यार्थ्यांना शेतीच्या बांधावर नेण्यात आलं. तेथे अनेक शेतकऱ्यांनी शेतीसाठी लागणारी सर्व प्रकारची अवजारे आणली होती. शेतकऱ्यांनी विद्यार्थ्यांना शेतीच्या अवजारांची नावे, त्याची कामे कशी चालतात त्याचे प्रत्यक्ष प्रात्यक्षिक करून दाखवण्यात आलं. या अनोख्या उपक्रमास पलूस पंचायत समितीचे सहाय्यक गटविकास अधिकारी प्रदीप पाटील, शिक्षण विस्तार अधिकारी प्रकाश कांबळे, तालुका कृषी अधिकारी अरविंद यमगर, पलूस केंद्र प्रमुख राम चव्हाण, कृषी विस्तार अधिकारी SS Patil यांच्यासह इतर कर्मचारी वर्ग खास उपस्थित होते. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक मारुती शिरतोडे यांनी माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतरावजी नाईक यांच्या आयुष्यातील अनेक प्रसंग सांगून त्यांच्या कार्यकर्तृत्वाला उजाळा दिला. प्रारंभी माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या स्मृतीस सामुदायिक अभिवादन करण्यात आलं. या कार्यक्रमाचे स्वागत आणि प्रास्ताविक ग्रामपंचायत सदस्य विकास पाटील यांनी केले, तर आभार शाळेतील शिक्षक विजय जाधव यांनी मानलं. या अनोख्या उपक्रमास आपली शेती विषयक अवजारे, ट्रॅक्टर व इतर साहित्य घेऊन अनेक शेतकरी आवर्जून उपस्थित होते. यामध्ये विकास पाटील, गुंडा सुबराव पाटील, लालासो पाटील, अरविंद पाटील, प्रशांत पाटील, सचिन पाटील, सौरभ घोलप, संजय पाटील, चंद्रकांत पाटील, अमोल पाटील, उदय पाटील, बबन सदाशिव पाटील, सागर पाटील, सुरेश पाटील, सर्जेराव कदम, गोपीनाथ कदम, रवींद्र पाटील, विजय पाटील, अक्षय पाटील असे अनेक मान्यवर शेतकरी, तरुण शेतकरी, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्रवीण पाटील, सदस्य कांचनताई मोहिते, शिक्षक सुशांत पवार, अश्विनी घोरपडे, अश्विनी पोद्दार सह सर्व विद्यार्थी या कार्यक्रमास उपस्थित होते. शेवटी शेतकऱ्यांनी विद्यार्थ्यांना गूळ व शेंगा याचे खाऊ वाटप केलं.